हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते गोविंदा हे मंगळवारी गोळी लागून जखमी झाले होते. गोविंदा यांना चुकून गोळी लागल्याचे वृत्त समोर आल्यापासून अनेक जण संपूर्ण घटनाक्रमाविषयी संशय व्यक्त करताना दिसत आहेत. पोलिसांनीही गोविंदा यांच्याकडून अपेक्षित असलेल्या काही प्रश्नांची उत्तरे मिळाले नाहीत असं सांगितले. मात्र गोविंदा यांनी आपल्या जबाबात रिव्हॉल्वर कपाटातून खाली पडली आणि गोळी सुटली असे सांगितले.
नमस्कार, प्रणाम। मैं हूं गोविंदा। आप सब लोगों के आशीर्वाद और माँ बाप का आशीर्वाद और गुरु की कृपा की वजह से गोली लगी थी, पर वो निकाल दी गई है। मैं धन्यवाद देता हूँ यहाँ के डॉक्टर का, आदरणीय डॉक्टर अग्रवाल जी का, और आप सब लोगों की प्रार्थनाएं जो है, आप लोग का धन्यवाद। प्रणाम।
पण रिव्हॉल्वर खाली पडल्यानंतर अचानक गोळी कशी सुटली? गोविंदा रिव्हॉल्वर घरी ठेवून जाणार होते ना, तर मग गन लोड का केली होती? घरी ठेवलेल्या रिव्हॉल्वरमधून गोळ्या का काढून ठेवल्या आल्या नव्हत्या? असे अनेक प्रश्न आता पोलिसांना पडले आहेत. आता पुढील चौकशीसाठी गोविंदा यांच्याकडून या प्रश्नांची उत्तरं मिळणार का, हेच आता पाहावे लागेल.